श्री परमपूज्य सद्गुरू नराश्याम महाराज पब्लिक स्कूल येवती शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पुन्हा एकदा शाळेच्या यशाची परंपरा कायम. नुकतंच घेण्यात आलेल्या I A S Shreya intelligent academy search परीक्षेत राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये रोहित जनार्दन गोपनर यांनी शंभरपैकी शहाण्णव गुण घेऊन राज्यात दुसरा, तर पंकजा विठ्ठल येवते, शिवानी गोविंद नाईक, शिवप्रसाद एकनाथ गोपनर यांनी शंभरपैकी चौऱ्याण्णव गुण घेऊन I A S परीक्षेत मराठवाड्यात पहिले आले असून या परीक्षेत या शाळेच्या एकूण बावीस विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. इतकंच नसून ऑल इंडिया सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षेच्या पहिल्याच यादीत बसवराज सूर्यकांत देशमुख जिल्ह्यात प्रथम, तर व्यंकटेश विजय माळगे जिल्ह्यात तृतीय आला असून या दोन विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. शैक्षणिक प्रगतीबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रमातही या शाळेचे विद्यार्थी प्रथम बक्षिसे पटकावले आहेत. या शाळेच्या गुणवंत विद्यार्थ्यांचे सर्व स्तरातून मोठे कौतुक केले जात असून पालक वर्गातून मोठा आनंद व्यक्त केला जात आहे. पहा टी व्ही सह्याद्री न्यूजचा स्पेशल रिपोर्ट.
माझे नाव बसवराज सूर्यकांत देशमुख. माझ्या शाळेचे नाव श्री सद्गुरू नराश्याम महाराज पब्लिक स्कूल, येवती. या शाळेतील मी विद्यार्थी असून ऑल इंडिया सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षेत ऑनलाईन टेस्टमध्ये माझी निवड झाली आहे. त्यानंतर लेखी व शारीरिक चाचणीमध्ये माझी नांदेड जिल्ह्यातून प्रथम क्रमांक पटकावून ऑल इंडिया सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेत जिल्ह्यातून प्रथम क्रमांकाने माझी निवड झाली आहे.
My name is Mehboob Babu Mian Urbash. Very important of the competitive exam in student life. Consider the competitive exam we prepare the ex- the student in school in advance. Examples: I A S Shreya Intelligence Exam, J N V, Navodaya Vidyalaya Exams, N M M S, M T S, scholarship, scholarship. All exam prepared in my school. My school name is Sadguru Param Pujya Sadguru Narasham Maharaj Public School, Yevati.
माझे नाव व्यंकटेश विजय माळगे. माझ्या शाळेचे नाव S P S Narasham Maharaj public school येवती. या शाळेत मी विद्यार्थी असून ऑल इंडियन सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेच्या ऑनलाईन टेस्टमध्ये माझी निवड झाली दोन हजार तेवीस चोवीस. त्यानंतर लेखी व शारीरिक चाचणीमध्ये माझी नांदेड जिल्ह्यातून तृतीय क्रमांक पटकून ऑल इंडियन सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेत जिल्ह्यातून तृतीय क्रमांकावर माझी निवड झाली आहे. धन्यवाद.